Hi friends, Sanghmitra art and क्राफ्टमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी सुंदर वन ग्रॅम गोल्डमध्ये छत्तीस इंच लाँग mangalsutra design घेऊन आली आहे. नक्की तुम्ही बघा हा व्हिडिओ पूर्ण. खूप सुंदर असं vati mangalsutra design आहेत आणि वेगवेगळे डिझाईनचे हे vati mangalsutra design आहेत आणि तीस इंच छत्तीस इंच लाँग mangalsutra design आहे ते तुम्ही बघू शकतात किती सुरेख असं mangalsutra design आहे, vati mangalsutra design. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझा चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि ह्या चॅनलवर मी ब्लाऊज डिझाईन, कटिंग, स्टिचिंग हे सर्व दाखवत असते आणि मी इथे थ्रेडिंगचेही व्हिडिओ टाकत असते. नक्की तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन माझे व्हिडिओ बघा. आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हे बघा किती सुरेख असं vati mangalsutra design आहे. चेनमध्ये खूप सुरेख असं vati mangalsutra design आहे. आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. जी डिझाईन तुम्हाला आवडली असेल त्याचा नक्की स्क्रीनशॉट काढून घ्या, म्हणजे अशा प्रकारे mangalsutra design तुम्हाला घेता येईल. चला तर मग बघूया आपण हा व्हिडिओ पूर्ण. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.